येणाऱ्या 7 तारखेला म्हणजे रविवारी खग्रास चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण पूर्ण भारतामध्ये आणि आशिया खंडात दिसणार आहे. या चंद्रग्रहणाचे काय परिणाम आहेत, या चंद्रग्रहणाचा काय कालावधी आहे, या चंद्रग्रहणामुळे आपल्या जीवनावर काय विपरीत परिणाम होतो किंवा काय चांगले परिणाम होतात, आपण या ग्रहणाच्या काळामध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ग्रहण काळ नेमका कधी सुरू होतो, हे ग्रहण नेमकं कशा पद्धतीने दिसणार आणि या ग्रहणामागची कथा काय आहे, आपण या ग्रहण काळात काय केलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. मंडळी, चंद्रग्रहण अत्यंत प्रगल्भ आणि प्रखर आहे. या चंद्रग्रहणाचा आपल्या जीवनावर बरा वाईट परिणाम होत असतो. म्हणून आपण या दिवशी काय करावे, काय करू नये हे आवर्जून बघितलं पाहिजे. आणि म्हणूनच या चंद्रग्रहणाची अत्यंत महत्त्वाची माहिती जी की तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, तुम्ही ती केली पाहिजे, तुम्ही ती बघितली पाहिजे, जेणेकरून तुमचं चांगल्या पद्धतीने कल्याण होईल, तुमचं सुखमंगल होईल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चंद्रग्रहणाची पूर्ण माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या जीवनातल्या जेवढ्या काही समस्या असतील, जेवढ्या काही अडचणी असतील, त्या सगळ्या समस्येवर आपण उपाय सांगत असतो, तोडगा सांगत असतो, तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. त्याच्यामुळेच कमी वेळामध्ये हे आपलं यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांच्या आवडीचं झालं आहे. मंडळी, आम्हाला चंद्रग्रहणाच्या विषयी लोकांनी प्रश्न विचारले की महाराज, चंद्रग्रहण नेमकं कोणत्या वेळेस सुरू होत आहे, चंद्रग्रहणाचा सूतक काळ कोणता, चंद्रग्रहणाचा मोक्ष काळ कोणता, चंद्रग्रहणामध्ये आपण काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, आणि चंद्रग्रहणामध्ये आपल्या जीवनाचं चांगलं होईल, आपलं भलं होईल, आपलं देव कल्याण करील अशा पद्धतीचे काही उपाय तोडगे आपल्याला करता येऊ शकतात का, आणि हे सगळी सविस्तर माहिती तुम्ही आम्हाला सांगा. तर मंडळी, त्याच्यासाठीच हा व्हिडिओ मी पूर्ण बनवत आहे. तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चंद्रग्रहणाच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. कधी, केव्हा, कसं, कारण ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यात सविस्तर चर्चा करणार आहे. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की चंद्रग्रहण हे नेमकं कशामुळे होतं, त्याचं कारण काय. तर आपल्या श्रीमद भागवत या महापुराणामध्ये, जे आपले 18 पुराण आहेत त्याच्यापैकी श्रीमद भागवत महापुराण आहे. या महापुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे ज्या टायमाला समुद्रमंथन सुरू होतं, देवतांची सर्व संपत्ती समुद्रामध्ये बुडाली होती आणि देवता आणि राक्षस या दोघांनी मिळून समुद्रामध्ये मंथन करायला सुरुवात केली. आणि हे मंथन करत असताना समुद्रामधून अनेक प्रकारची रत्न बाहेर पडली.
14 रत्न बाहेर पडली आणि या 14 रत्नापैकीच एक अमृत नावाचं रत्न समुद्रातून बाहेर पडलं. मग या अमृतासाठी देवाची आणि राक्षसांची भांडणं झाली. आता देवतांची राक्षसांची भांडणं झाली. राक्षस तो अमृताचा कलश हिसकावून घेऊन त्या ठिकाणी पळून जाऊ लागले आणि पळत असताना सर्व देवतांनी भगवान विष्णूचा दावा केला. त्यांनी सांगितलं, देवा हे राक्षस जर अमृत पेले तर या जगाचं काही खरं नाही, कारण चांगली माणसं जगली पाहिजेत आणि वाईट माणसं त्या ठिकाणी नष्ट झाली पाहिजेत. जर या लोकांनी अमृत पिलं तर आपलं अवघड आहे, मग यांना अमृत पिऊ द्यायचं नाही. मग विष्णूनं काय केलं, मोहिनी नावाचा एक रूप धारण केलं, एका सुंदर स्त्रीचं रूप देवानं धारण केलं आणि ज्या ठिकाणी राक्षस पळत होते त्या ठिकाणी ही मोहिनी त्या ठिकाणी गेली. सुंदर आहे दिसायला. आणि ती मोहिनी त्या ठिकाणी त्या राक्षसांना सांगू लागली, तुम्ही माझ्यासोबत लग्न करा. त्या सगळ्या राक्षसांनी सांगितलं की आम्ही तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहोत. मग मोहिनीने विचारलं, तुम्ही भांडणं कशासाठी करताय? तर त्या राक्षसांनी सांगितलं की अमृताचा कलश आमच्याकडे आहे आणि त्या अमृतासाठी आमची भांडणं चालली. मग मोहिनीने सांगितलं, अरे देव दानव देव राक्षस तुम्ही एकाच माईची लेकरं आहात, तुम्ही भाऊ भाऊ आहात, तुमच्या दोघांमध्ये वाटाघाटी झाली पाहिजे, भांडणं नको. म्हणून त्या मोहिनीने सांगितलं, देवतांची एक रांग बसवा, राक्षसांची एक रांग बसवा. जसं आपण पंक्तीमध्ये जेवायला बसतो तशा पंक्ती धरा, त्या पंक्तीमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना अमृत वाटेन, सगळ्यांच्या इशारा थोडं थोडं येईल, म्हणजे सगळे अमर होताल. बरोबर? जसे मग सगळे अमर होण्याच्या अपेक्षेने सगळ्यांनी लाईनी धरल्या, पंक्ती धरल्या. देवतांची एक पंगत बसली, राक्षसांची एक पंगत बसली. मग त्या मोहिनीनं काय केलं, अगोदर सुरुवात केली देवतांच्या पंगतीपासून आणि देवताच्या पंक्तीमध्ये ती अमृत वाटू लागली. तेवढ्यात राहू नावाचा एक राक्षस होता, त्याला वाटलं अरे देवतांच्या पंक्तीत जर अमृताला सुरुवात केली आणि अमृत तिथंच जर संपलं तर आपल्या वाट्याला काय मिळणार. म्हणून त्या राहूनं काय केलं, वेषांतर केलं, वेश बदलला, राक्षसाची वेशभूषा टाकून दिली आणि देवतांचं रूप धारण केलं आणि देवतांच्या पंक्तीमध्ये जाऊन बसला. हे पाहिलं कोणी? चंद्रानं पाहिलं. मग ज्या टायमाला मोहिनी त्या ठिकाणी अमृत वाटत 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 त्या राहूच्या पंक्तीपर्यंत आली आणि राहूला अमृत वाटलं आणि राहू अमृत तेवढ्यात प्राशन करणार, चंद्रानं बघितलं आणि चंद्रानं सांगितलं मोहिनीला, देवा तुम्ही ज्याला अमृत वाटलंय तो राक्षस आहे, तो देव नाही, देवांच्या वेशभूषेमध्ये देवाच्या रूपामध्ये आलेला तो राक्षस आहे, त्याला तुम्ही अमृत पाजलं. राहूला राग आला. राहूला वाटलं चंद्रानं आपलं नाव सांगितलं, चंद्रानं त्या ठिकाणी आपली चोरी पकडली. राहूला राग आला, परंतु देवानं लगेच रूप पालटलं आणि सुदर्शन चक्र हातामध्ये धारण केलं आणि त्या राहूचं मस्तक धडा वेगळं केलं, त्याचं मस्तक कापून टाकलं. पण तोपर्यंत त्यानं अमृत पिलं होतं.
मग मंडळी झालं काय, त्याचं मस्तक वेगळं झालं आणि त्याचं शरीराचं धड वेगळं झालं. पण अमृत पेल्यामुळे त्याचं मस्तकही जिवंत होतं आणि त्याचं धडही जिवंत होतं. आता त्या मस्तकाला आणि धडाला त्या ठिकाणी देवानं सांगितलं, हे बघा आता अमृत पेलंय तर एक काम कर म्हणले, आता तू तुझं काम तुझ्या पद्धतीने चालू दे, कुणालाही इजा झाली नाही पाहिजे, कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे. पण त्या राहून सांगितलं, म्हणले मी चंद्राला मात्र सोडणार नाही, सूर्याला मात्र सोडणार नाही, कारण यांनी माझी नावं सांगून मला या ठिकाणी अशी अवस्था प्राप्त करून दिली. मग जे शरीर राहूचं जे धड होतं त्याला राहू नाव भेटलं आणि ज्याचं शरीराचं जे धड होतं त्याला केतू नाव भेटलं. एकाच राक्षसाची दोन भागं झाली, त्या दोन भागाचं नाव राहू केतू. आणि या राहू केतूचा प्रभाव दर अमावस्या पौर्णिमेला सूर्य आणि चंद्रावर होत असतो आणि यांचा जो प्रभाव राहूचा होत असतो त्यालाच चंद्रग्रहण सूर्यग्रहण असे म्हणतात. आणि मंडळी तेच चंद्रग्रहण राहू केतूच्या प्रभावामुळे आपल्याला 7 तारखेला पाहायला मिळणार आहे. म्हणजे काय, राहूला चंद्रावर आलेला जो राग आहे तो राग काढण्याचा दिवस म्हणजे चंद्रग्रहण. तर मंडळी या चंद्रग्रहणामध्ये अनेक प्रकारचे नियम पाळावे लागतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जाणून घेऊया की चंद्रग्रहण नेमकं कधी आहे आणि कोणत्या वेळेत आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कालावधी बघूया आपण चंद्रग्रहणाचा. मंडळी हे खग्रास चंद्रग्रहण आहे आणि पूर्ण भारतामध्ये आशिया खंडामध्ये दिसणार आहे. दिनांक 7 सप्टेंबर वार रविवार रात्री 9 वाजून 57 मिनिटं ते 8 सप्टेंबर मध्यरात्री 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत हा ग्रहणांचा कालावधी राहील. तर मंडळी हे ग्रहण कसं दिसणार तेच मी तुम्हाला सांगतो. मंडळी हे ग्रहण रात्री 9 वाजून 57 मिनिटं म्हणजे 7 तारखेला रात्री 9 वाजून 57 मिनिट ते 1 वाजून रात्री 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत म्हणजे जवळपास 3.5 तासापर्यंत हे ग्रहण तुम्हाला दिसेल. आणि या ग्रहणाचा जो सूतक काळ आहे तो 7 सप्टेंबर 1 वाजून 57 मिनिट ते रात्री 9 वाजून 57 मिनिटापर्यंत राहील. म्हणजे काय, हा ग्रहणांचा जो काळ आहे हा काळच अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मंडळी ग्रहण कोणत्या काळात दिसणार आहे? रात्री 9 वाजून म्हणजे 7 तारखेला रात्री 9 वाजून 57 मिनिट ते रात्री 1:30 वाजेपर्यंत ग्रहण काळ तुम्हाला पाहायला मिळणार. मग या ग्रहण काळामध्ये आपण काय केलं पाहिजे? तर या ग्रहण काळामध्ये आपण भगवंताची पूजा अर्चा केली पाहिजे, कोणती मंत्रसिद्धी केली पाहिजे किंवा देवाची उपासना केली पाहिजे, देवाची जप ध्यान धारणा आपण केली पाहिजे. अनेक प्रकारच्या धार्मिक गोष्टी आपण त्या काळात केल्या पाहिजे. आणि जो सुतक काळ असतो या सुतक काळामध्ये आपण त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट टाळायची.
तर मंडळी, या काळामध्ये आपण सगळ्यात प्रामुख्याने महत्त्वाची गोष्ट घ्यायची की ग्रहण काळामध्ये आपण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करायची नाही किंवा कोणता मुहूर्तावर जर आपण एखाद्या कामाला सुरुवात करत असोल, गाडी घेत असोल किंवा घराचा पाया खांदत असोल किंवा पाण्याचा बोर घेत असोल किंवा एखादा कोणताही चांगलं आर्थिक व्यवहार आपण करत असोल, तो या ग्रहण काळामध्ये आपण तो व्यवहार टाळला पाहिजे. तर मंडळी, अशा पद्धतीने त्या ग्रहणाचे वेध पाळायचे. मग गर्भवती स्त्रींनी काय नियम पाळायचे? घराच्या बाहेर निघायचं नाही, ग्रहण बघायचं नाही, काही चिरायचं नाही, धारदार वस्तू हातामध्ये घ्यायच्या नाही, तुळशीची पानं तोडायची नाही. अशा अनेक प्रकारचे नियम आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेली आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही ते नियम सांभाळू शकता. आणि ग्रहण काळाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे या काळात तुम्ही एखादी मंत्रसिद्धी सुद्धा करू शकता. त्याच्यामुळे मंडळी, या ग्रहण काळाविषयी मला शॉर्टकटमध्ये जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न मी करता आला तेवढा मी प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे. तुम्हाला जर माझी तळमळ आवडली असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.